BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
सहावा बिबट्या अडकला वन विभागाच्या पिंजऱ्यात. गत 2.25 महिन्यात गिरडा परिसरातून पकडण्यात आले 6 बिबटे. जंगलालगत असलेल्या गिरडा या गाव परिसरातून काल 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी वन विभागाच्या पिंजऱ्यात पुन्हा एक मादी बिबट अडकली आहे. गत 2.25 महिन्यात याच परिसरातून वन विभागाने एकूण 6 बिबटे पकडले आहेत. BULDHANA तालुक्यातील गिरडा हे गाव अजिंठा पर्वतरांगात वसलेले आहे. आजूबाजूला घनदाट जंगल असल्याने या परिसरात बिबट, अस्वल, तडस सारख्या हिंस्र प्राण्यांचे दर्शन होत असते. मागील काही काळात मानव प्राणी संघर्ष सुद्धा पाहायला मिळाले. मागील 29 सप्टेंबर रोजी गिरडाजवळ शेतात काम करणाऱ्या सुभाष जाधव या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला करत जंगलात उचलून नेले होते. या घटनेत शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेमुळे परिसरातील नागरिक व शेतकरी या घटनेमुळे भयभीत झाले होते. या घटनेनंतर वन विभागाने गिरडा गावाजवळ 2 पिंजरे लावले होते. यापैकी एका पिंजऱ्यात आज 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास एक बिबट अडकला. पिंजऱ्याचा दरवाजा खाली पडल्याने जोरजोराने आवाज आल्याने त्या ठिकाणी जवळच असलेले वनरक्षक प्रदीप मुंडे व इतर वन कर्मचाऱ्यांनी पिंजऱ्याकडे धाव घेतली. एक बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला होता, तर दुसरा बिबट्या पिंजऱ्याजवळ वावरत असल्याची बाब त्यांच्या लक्षात आली. मोठ्या प्रमाणात गावकरी त्या ठिकाणी गोळा झाले होते. वन कर्मचाऱ्यांनी गावकऱ्यांना दूर राहण्याचे आवाहन केले. काही वेळातच BULDHANA RFO Abhijit Thackeray सुद्धा गिरडा गावात दाखल झाले होते. पिंजऱ्यात अडकलेल्या या बिबट्याला उचलून BULDHANA उपवनसंरक्षक कार्यालयात आणण्यात आले आहे. माहिती मिळताच BULDHANA तहसीलदार विठ्ठल कुंबरे हे देखील उपवनसंरक्षक कार्यालयात पोहोचले व त्यांनी आवश्यक ती माहिती वन विभागाकडून घेतली.
गिरडा या गावामध्ये वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये आज रोजी एक मादी बिबट वय वर्ष अंदाजे 2.5 वर्ष बिबट्या पिंजऱ्यामध्ये आलेला आहे. सदर बिबट्या हा राणीबाग येथे आणण्यात येऊन वैद्यकीय परीक्षण करण्यात येत आहे. ते झाले की वरिष्ठांच्या आदेशानुसार पुढील त्याची रवानगी करण्यात येईल.
गिरडा परिसरातून आपण किती बिबटे आतापर्यंत पकडलेले आहे?
गिरडा परिसरातील हा सहावा बिबटा असून सातव्या बिबट्यासाठी तिथे पिंजरा लावलेला आहे.
गिरडा गावामध्ये 29 ऑगस्टला एका युवकावर हल्ला करून त्या युवकाला बिबट्याने ठार केले होते. त्या अनुषंगाने वन विभागाच्या मार्फत तिथल्या बिबटांच्या बंदोबस्तासाठी कार्यवाही सुरू आहे. त्यामध्ये आज सहावा बिबट पकडण्यात आला आणि गिरडा येथील आणि परिसरातील सर्व नागरिकांना मी तहसीलदार या नात्याने आवाहन करतो की त्यांनी शेतात किंवा जंगलात जात असताना काळजी घ्यावी, जेणेकरून आपला जीव त्यांना गमावू लागू नये.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.